परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 10 एप्रिल. ईश्वराची अनुभूती. परमार्थ करावयास सुरुवात केली की आपल्या मनात अनेकदा काही प्रश्न निर्माण होतात. ईश्वर खरेच कसा आहे? तो कोठे आहे? त्याला कसा ओळखायचा? तो कसा प्राप्त होतो? अशा प्रश्नांनी मन अंतर्मुख होते. ईश्वराविषयी, त्याच्या स्वरूपाविषयी उत्कंठा निर्माण होते. अनादिकाळापासून ऋषीमुनींनी सांगितले आहे की ईश्वर आपल्या जवळच आहे. भगवंतही म्हणतात, ईश्वर सर्वांच्या हृदयात वास करून आहे. हृदयाच्या ठिकाणी असणारे निष्काम प्रेम हे ईश्वराचे स्वरूप आहे. ईश्वर प्रेम है, प्रेम ईश्वर है, असे सत्यसाई बाबा म्हणतात. प्रेमस्वरूप ईश्वराच्या प्रेमाची पहिली चुणूक आईच्या प्रेमात दिसते. आईच्या प्रेमात कोणतीही अपेक्षा नसते. आईच्या या प्रेमाचे उदात्त आणि भव्य स्वरूप ईश्वराच्या ठिकाणी अनुभवायला मिळते. ईश्वराचे असे प्रेमस्वरूप अनुभवण्यासाठी साधकाचे अंतःकरणही प्रेममय, श्रद्धावान असायला हवे. जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन अश्रद्धा असेल तर ईश्वर कुठे आहे असा प्रश्न पडतो. श्रद्धामय दृष्टीचा अभाव असेल तर ईश्वराचे प्रेममय स्वरूप समजत नाही. सृष्टीतील प्रत्येक गोष्टीकडे, घटनेकडे विश्वासाने पाहिल्यास ईश्वराचे हे स्वरूप अनुभवास आल्याशिवाय राहणार नाही. पहा, सूर्याने उगवायचे बंद केले, पर्जन्याने बरसण्याचे बंद केले, वारा वाहायचा थांबला, वृक्षांनी दातृत्व थांबवले, तर जीवसृष्टीचे अस्तित्व संपूनच जाईल. याचाच अर्थ या सर्वांमध्ये परमात्मतत्व भरून आहे आणि ते आपला सांभाळ करते आहे, असा अनुभव श्रद्धा व विश्वास यामुळे प्राप्त होतो. एखादे गुलाबाचे फूल आपण प्रेमभराने पाहिले आणि त्याचा सुगंध हृदयामध्ये भरून घेतला तर त्या फुलात, त्याच्या सुगंधात आपल्याला ईश्वर भेटेल. फक्त तशी दृष्टी असायला हवी. त्यासाठी सद्गुरूंनी सांगितल्याप्रमाणे साधना करायला हवी. सद्गुरूंचे सांगणे देह, मन, बुद्धी पलीकडे असलेल्या आत्मभावाने ऐकायला हवे. मी आत्मा आहे हे कधीच न विसरता सर्व गोष्टी करायच्या. आत्माच होऊन पाहायचे, आत्माच होऊन बोलायचे, आत्माच होऊन वागायचे, आत्माच होऊन साधना करायची.
तुम्ही करून तर पहा, म्हणजे मग तेथ प्रियाची परमसीमा तो भेटे माऊली आत्मा असे होऊन जाईल. मात्र यासाठी मुख्यतः अश्रद्धेचा, अभावाचा त्याग केला पाहिजे. अविश्वास, अश्रद्धा गळून पडली की परमात्मभाव निर्माण होतो. परमात्मभावाची स्थिती म्हणजेच प्रेममय स्थिती. ही स्थिती प्राप्त होण्यासाठी रोज साधन अभ्यास करावा. संदेहरहित श्रद्धेने, प्रेमाने सर्व जगाकडे पाहावे. सजीव, निर्जीव, स्थूल सर्व वस्तूंकडे प्रेमाने पाहावे. आपण ध्यानाला बसतो त्या जागेकडे प्रेमाने पाहावे. जे घड्याळ आपल्याला जागे करते त्या घड्याळाकडे प्रेमाने पाहावे. ज्या घरात आपण राहतो त्या घराकडे, भिंतींकडे, खिडकीतून बाहेर दिसणाऱ्या झाडांकडे, फळाफुलांकडे, आजूबाजूच्या चराचर सृष्टीकडे प्रेमाने पाहावे. अवतीभोवती असणाऱ्या सर्व व्यक्तींकडे प्रेमाने पाहावे. यातूनच ईश्वराची अनुभूती येईल. अंतःकरणातील ही प्रेमभावना कोणत्याही परिस्थितीत जपून ठेवावी. जीवनभर प्रेमाचा, विश्वासाचा अभ्यास केला तर ईश्वर प्राप्ती होईल यात शंका नाही. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.